तत्कालीन पालकमंत्री आणि आताचे भावी पालकमंत्री म्हणून स्वप्न बघणारे या दोन पुढाऱ्यांच्या भांडणामध्ये म्हणजे टेंडर ओपन न करता प्रत्यक्षात रस्ते होऊ दिले नाहीत आणि अतिशय घाणेरडं राजकारण या शहरवासियांना वेठीस धरण्याचं होणार होते आणि या शहरवासियांना अत्यंत या धुळीचा, खराब रस्त्याचा, नाल्याचा पावसाळ्यात प्रचंड त्रास व्हावा आणि त्याचं खापर झालं. सर्वपक्षीय विविध संघटना, सामाजिक संघटनेचे लोक वारंवार या नगरपालिका, कधी जिल्हाधिकारी सांगतो, हे तुळजापूरचे आमदार आणि भूमपरंड्याचे तत्कालीन आमदार यांनी यांच्या गुत्तेदारीच्या भांडणामुळे शहरवासियांचे हक्काचे रस्ते आणि नाले अडवून ठेवलेले आहेत. हे आपल्या नागरिकांच्या समोर यावं, त्यांना प्रत्यक्षात वस्तुस्थिती कळावी म्हणून आपण काल हे सर्व माध्यमातून पण जी आरचे वगैरे सर्वांना वितरण.
वासियांना माझा या ठिकाणी सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो की आपण बघतो धाराशिव उस्मानाबाद शहरामध्ये रस्त्याची अनेक अपघात झालेले आहेत. एक युवकाचा या खड्ड्यामध्ये पडून मृत्यू देखील झाला होता. मी आपल्याला अवगत करू इच्छितो की हा मोर्चा मंत्री यांनी शहरामध्ये भले मोठे होर्डिंग लावले की धाराशिव शहर बदलतो, एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले, परंतु पाच हजार कोटी.
धाराशिव शहरामध्ये नगरोत्थान अभियानांतर्गत नगरपालिकेला जवळपास एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते. त्यामध्ये धाराशिव शहरामध्ये एकोणसाठ रस्ते होते. त्याच्यामध्ये शासन निर्णय होता की एकशे चाळीस कोटी रुपये देताना त्याच्यामध्ये अट टाकली होती शासनाने की सात दिवसामध्ये निविदा प्रक्रिया करणं गरजेचं आहे. निविदा प्रक्रिया राबवून नव्वद दिवसामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून एक्क्याण्णव्या दिवशी प्रत्यक्षात काम सुरू करणं गरजेचं होतं. परंतु नगरपालिकेने तब्बल नऊ महिने झालं निविदा प्रक्रिया उघडली नव्हती. या ठिकाणी आपण बघतो शहरामध्ये रस्त्यांची अवस्था फार वाईट झालेली आहे. अनेक लोक या ठिकाणी अपघात झालेत, जायबंदी झालेत, एक युवकाचा मृत्यू देखील या खड्ड्यामध्ये पडून झालेला आहे. आम्ही वारंवार धाराशिव शहरवासियाच्या वतीनं जिल्हाधिकारी असतील, मुख्याधिकारी असतील यांना निवेदन दिली, परंतु त्यांनी कुठलीही दाद दिली नाही. आज धाराशिव शहरवासियाच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं आणि आज तसं म्हणतात ना, नाक दाबलं की तोंड उघडतंय, तशी गत झाली. आणि जी निविदा प्रक्रिया नऊ महिने झाला रखडली होती, आज मुख्याधिकारी यांनी त्यांनी लेखी आश्वासन दिलंय की अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत या धाराशिव शहरातील जे एकशे चाळीस कोटी रुपयाचे रस्ते आहेत, एकोणसाठ डी पी रोड प्रत्यक्षात त्याची कामं चालू होतील, जेणेकरून या ठिकाणी नागरिकांना दिलासा मिळेल. आपण बघतो की सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील व माजी पालकमंत्री तानाजी सावंत यांनी शहरामध्ये बडे भले मोठे होर्डिंग लावले आणि जाहिरातबाजी केली की धाराशिव शहर बदलतंय, धाराशिव शहराला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर. हे बॅनर त्यांनी मार्च महिन्यामध्ये लावले होते आणि त्यांच्या पोस्टमध्ये होतं येत्या सात दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन नव्वद दिवसामध्ये रस्त्याची प्रक्रिया चालू होईल. परंतु आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली होती की धाराशिव शहरातील रस्ते नेमकं कोण अडवतंय, यासाठी माननीय मुख्याधिकारी यांची नार्को टेस्ट करावी. नार्को टेस्ट केली की मुख्याधिकारी सांगतील की कोणाचा दबाव आहे, सत्ताधारी आमदार राणा पाटलाचा दबाव आहे का पालकमंत्र्याचा दबाव आहे सांगतील आणि सगळ्या जनतेला कळेल की ही रस्ते कोण अडवलेत. त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करावी या ठिकाणी मागणी केली होती. परंतु आज धाराशिव शहरवासियांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं, त्याचं फलित म्हणून मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिलंय येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला या धाराशिव शहरातील रस्ते प्रत्यक्षामध्ये चालू होतील.